देऊर तालुका कोरेगाव येथील ओढ्यावरील पूल बनला मृत्यूचा सापळा. देऊर तालुका कोरेगाव येथील सातारा लोणंद रस्त्यावरील ब्रिटिशकालीन ओढ्यावरील पूल हा मृत्यूचा सापळा बनला आहे. पुलावर अपघाताची मालिका सुरूच असून या पुलावर पडलेल्या खड्ड्यांमुळे तिथे तिहेरी अपघात झाला. त्यामध्ये एक व्यक्ती जखमी झाला. मात्र यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाहनांचे नुकसान झाले. त्यामुळे काही काळ वाहतूकही ठप्प झाली होती. देऊर येथील ओढ्यावर असलेल्या ब्रिटिशकालीन पुलावर येत असताना पुलाच्या दोन्ही बाजूला तीव्र उतार आहे. तसेच या पुलावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. या पुलावर लोणंदकडून येत असताना एक टेम्पोने पुलावरील खड्ड्यांमुळे वेग कमी केला. त्याच्या मागून येणाऱ्या डंपरने त्याला क्रॉस करून त्याला घासत जाऊन पुढून येणाऱ्या टेम्पोला धडक दिली. त्यामुळे हा तिहेरी अपघात झाला. झालेल्या अपघातात पुलाच्या कठड्याचे दगड हलल्याने हा पूल वाहतुकीस धोकादायक झाला आहे. राष्ट्रीय रस्ते वाहतूक महामार्ग प्राधिकरणाने याची खबरदारी घेऊन पुलाची योग्य डागडुजी करावी. नाहीतर येणाऱ्या काळात अजून मोठ्या अपघाताला वाहन चालकांना सामोरे जावे लागू शकते. अशाच बातम्यांसाठी फेसबुक कोरेगावच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो.